आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
यशश्री शिंदे हत्येच्या निषेधार्थ रोह्यात मूक मोर्चा. मुस्लिम समाजानेही केला यशश्री शिंदे, अक्षता म्हात्रे आणि सबरीन नेवडेकर यांच्या हत्येचा निषेध. उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणाचे पडसाद रोह्यामध्येही उमटले. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशी होईल अशी कलमे लावण्यात यावी व या घटनेचा निषेध करण्यासाठी रोहामधील सकल हिंदू समाजातर्फे मंगळवारी मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये रोह्यामधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उरण तालुक्यातील सातराठी येथील यशश्री शिंदे आणि सीबीडी बेलापूर येथील अक्षता म्हात्रे यांची काही दिवसांपूर्वी अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्येच्या निषेधार्थ आणि आरोपींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सध्या जिल्ह्यात ठिकठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. रोहामध्येही मंगळवारी सायंकाळी पाच वाजता शहरातील राम मारुती चौकात आंदोलन करून निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमित घाग, सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष अप्पा देशमुख, राम नाकती, मयूर दिवेकर, महेश कोल्हटकर, महेंद्र गुजर, मकरंद गोविलकर, राजेश काफरे, चंद्रकांत पार्टे, प्रशांत देशमुख, रोशन चाफेकर, आदित्य कोंढाळकर, ॲडव्होकेट हर्षद साळवी, जयेश छेडा, माजी नगराध्यक्षा रत्नप्रभा काफरे, अरुंधती पेंडसे, समिधा सकपाळ, प्राजक्ता चव्हाण, स्वरांजली शिर्के, ॲडव्होकेट मयुरा मोरे आदींसह रोहेकर नागरिक, पत्रकार, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. राम मारुती चौक, नगरपालिका, बाजारपेठ, तीनबत्ती नाका या मार्गाने मूकमोर्चा काढण्यात आला. यशश्री शिंदेची निर्घृण हत्या ही घटना गांभीर्याने घेऊन आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी रोहेकरांच्या वतीने तहसीलदार किशोर देशमुख यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे उपस्थित होते. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान रोह्यातील मुस्लिम समाजानेही यशश्री शिंदे, अक्षता म्हात्रे आणि सबरीन नेवडेकर यांच्या मारेक्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी केली.
तिच्यात त्याने ज्या पद्धतीने तिच्यावरती वार केलेले आहेत, सगळ्यांच्याच तोंडातून इतके कठोर स्वीकारायला लागलेत आणि पाश्चात्य देश आपल्या संस्कृतीला शिक- हे करायला लागलेत. याचं अनुकरण प्रत्येकाने केलं पाहिजे. म्हणजे आपल्या संस्कृतीचे गोडवे इतर देशातली लोक गायला लागली आणि आपण त्यांचे गोडवे गाय करायला लागलो. तर ह्या गोष्टी सगळ्यांनी सोडून द्यायला हव्यात आणि आपण सगळ्यांनी या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी एवढंच सांगू इच्छिते, या नराधमाला भर चौकामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने त्या मुलीला मारलंय त्या पद्धतीनेच त्याला दगडाने ठेचून मग त्याच्यावर त्याला फाशी द्यायला पाहिजे, ही माझी एकच इच्छा, तीव्र इच्छा आहे. या निमित्ताने मी सांगू इच्छिते पोलीस प्रशासनाला पण की खरं तर हा मूकमोर्चा सगळ्या गोष्टींचा विचार करून काढण्यात आला, पण हा मूकमोर्चा खरं नाही व्हायला पाहिजे होता, कारण यामधूनच सगळ्यांच्या भावना व्यक्त करण्याची.
फक्त मला एवढंच एक सुचवायचं आहे की आपल्या मुलांचा किंवा आपण दिवसभर जेव्हा बाहेर असतो तेव्हा एक वेळ तरी एकत्र येतो का कुटुंब म्हणून घरात, आणि आपल्या मुलांशी चर्चा करतो का? मुलगा असो किंवा मुलगी असो, पण आपण तू कुठे गेलायस, तू कुठून कुठून आलायस, जसं मुलीला विचारतो तसं मुलालाही विचारलं गेलं पाहिजे. आणि एक आजकाल म्हणजे स्वतःची स्पेस असा जो शब्द आलेला आहे तर त्याच्यात आपल्या मुलांचे पासवर्ड आपल्याला तरी निदान माहिती आहेत का, की उद्या इमर्जन्सी आली तर आपण त्यांचा फोन तरी उघडू शकतो का?
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.